खरं म्हणजे शेतकरी संघाची निवडणूक बिनविरोध होता होता थांबली. दोनच फक्त विरोध उमेदवार राहिलेले आहेत आणि त्यांनाही आम्ही पॅनेलमध्ये घेतो म्हणून साहेबांनी सूचना केली होती की एक दोन सीटा असतील तर आपण घेऊन बिनविरोध करून टाकूया, संस्थेच्या दृष्टीनं ते करणं गरजेचं आहे. आता व्यक्तिगटामध्ये सात सदस्य निवडून द्यायचे, त्या ठिकाणी फक्त नऊ उमेदवार उभा आहेत. म्हणजे सात जागेला नऊ उमेदवार उभा असल्यामुळं पाच आपले बिनविरोध आल्यासारखेच आहेत, पण आता निवडणूक तर घेणं गरजेचंच आहे. आपल्याला आता फक्त नाईलाज असतो हा सगळा कार्यक्रम पार पाडणं क्रम प्राप्त आहे. आता जवळपास आमचे सगळेच लोक हे सगळे कार्यकर्ते असल्यामुळे सगळ्यांना मतदान प्रक्रिया, त्याचे चिन्ह, हे पॅनेलचे नेते, हे सगळ्या गोष्टी आता जवळपास माहिती झाल्या आहेत. त्याच्याबद्दल जास्त न बोलता काल वारणा नगरमध्ये सावंत साहेब आता आपल्या भागातले जे शिरोलीपासून अगदी नरंद्यापर्यंत हे सगळे गावं जे त्यांचं केंद्र पेठवडगावला संस्था गटाचं आहे. आता सहकार खात्यानं करत असताना जरासं चुकीच्या पद्धतीने केंद्र तयार केली. आता संस्था गटाचं केंद्र इचलकरंजीला आणि व्यक्तिगटाचं केंद्र पेठवडगावला ठेवलं. म्हणजे निरेवाडीचा संस्था गटाच्या मतदारांना वडगावला व्यक्तिगटाचं मतदान करायचं आणि इचलकरंजीला जाऊन संस्था गटाचं मतदान करायचं. थोडंसं गैरसोयीचं झालंय, पण आता त्यांचं सगळे नियोजन पूर्ण झाल्यामुळे आपल्याला नाईलाज झालाय. मतदानासाठी आपण सर्वांनी जे संस्था गटाचे प्रतिनिधी आहेत त्यांनी इचलकरंजीला येऊन मतदान करावं, एवढं सहकार्य करावं असं मी आपल्या सर्वांना विनंती करतो. आता कालच वारणानगरला साहेबांनी एक संपूर्ण कार्यकर्त्यांचा भागातला एक मेळावा बोलवलेला, मलाही त्या कार्यक्रमाला जाता आलं आणि साहेबांचं भाषण चालू असतानाच मी तिथे गेलो होतो. खरं म्हणजे कोरे घराणं हे आध्यात्मिक विचाराचं आहे. प्रत्येक भाषणामध्ये साहेबांच्या मी बारकाईने जरा लक्ष देऊन ऐकलं तर त्याचा अध्यात्माकडे ओढा जरा जास्त दिसतोय. आणि म्हणून साहेब एक एक मिनिटाच्या दोन गोष्टी सांगाव्या असं मला या ठिकाणी वाटतंय. एक मिनिटात एक मिनिटात गोष्ट सांगतो की महाकुरुक्षेत्रावर महाभारत घडलं आणि जे युद्ध जे झालं ते आत्म आपल्या स्वकीयाच्या मध्येच युद्ध झालेलं होतं. त्याच्यामध्ये कर्ण हा सर्वश्रेष्ठ कर्ण आहे हे सगळ्यांना माहितीच आहे, परंतु अर्जुनाच्या रथामध्ये श्रीकृष्ण सारथ्य करत होते आणि त्यांचं युद्ध चालू असताना अर्जुनानं बाण मारला की कर्णाचा रथ शंभर फूट माग घोड्या सगट घसरत जायचा धुळावर, आणि कर्णानं बाण मारला की एक फूटभरच अर्जुनाचा रथ मागे सरकत होता. एक फूटभर रथ मागे सरकला की श्रीकृष्ण म्हणायचे शाबास कर्णा. असं वारंवार घडायला लागल्यावर अर्जुन कुस्कळ्यात पडला. अर्जुन म्हणाला लागला, देवा तुम्ही मला प्रोत्साहन द्यायचं सोडून विरोधातला माझ्या असणाऱ्या कर्णालाच प्रोत्साहन तुम्ही द्यायला लागला, ठीक कसं काय, काय कारण बरं की तुम्ही पार्सलिटी करायला लागला, मला काय बरं वाटलं. श्रीकृष्ण म्हणले अर्जुना त्याला काहीतरी कारण आहे, तुमचं चाललंय युद्ध चालू दे. नाही नाही म्हणून मला ही सगळी माहिती सांगितल्याशिवाय मी आता पुढं युद्धच करणार नाही. ठीक आहे म्हणजे तुला खात्रीच करून घ्यायची आहे. रथातनं ते श्रीकृष्ण खाली उतरले आणि रथावर मारुती येतात हनुमान. त्या हनुमानाला सांगितलं मारुती खाली या. ते खाली उड्डाण मारली आणि चालू दे तुमचं युद्ध. कर्णानं अर्जुनानं बाण मारला, कर्णाचा रथ शंभर फूट मागे सरकत गेला, घोड्या सकट डोळा उडत गेला त्या कुरुक्षेत्राच्या मैदानात. पुन्हा कर्णानं तिकडनं बाण मारल्याबरोबर अर्जुनाचा रथ गेला ढगात उडून. मग मारुतीला सांगितले जा उड्डाण मारत तेव्हा कर्णाचा रथ तेवढा अर्जुनाचा रथ तेवढा खाली घेऊन. मग अर्जुनाला ते साक्षात्कार झाला की भगवान श्रीकृष्ण रथामध्ये असताना आणि साक्षात मारुती रथावर असताना एक फूट रथ मागे जातोय, म्हणून मी त्याला शाबास म्हणतोय. आता हे जे आपलं युद्ध चालू आहे शेतकरी संघाचं, साहेब मला जाणीव आहे, मलाही त्याची खात्री आहे की आप सोक्यांनी माझ्यावर बाणाचा वर्षाव केला होता, माझा रथ ढगात गेलाच असता याची मला खात्री आहे. पण माझ्या रथामध्ये सावतरूपी श्रीकृष्ण बसलेला असल्यामुळे एक इंच रथ मागे सरकला नाही, एक इंच रथ मागे सरकला नाही. आणि अटीतटीची सगळ्यांनी प्रयत्न केले होते, पण साहेबांनी एकदा डोक्यात घेतलं एखाद्या कार्यकर्त्याच्या पाठीशी राहायचं, याचा मला साक्षात्कार झाला. येत्या रविवारी वडगावला आपलं मतदान आहे शारदा मतदान केंद्रामध्ये. त्या ठिकाणी आमच्या राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीचं चिन्ह विमान आहे आणि व्यक्तिगटातल्या लोकांना सात मतं अधिक महिला दोन आणि एक मागासवर्गीय एक, अनुसूचित जाती जमाती एक, अशी दहा मतं द्यायचा अधिकार आहे. दहा मतं विमान चित्राला आपण शिक्का मारून आम्हाला विजयी करावं. त्याचबरोबर संस्था गटाचे ठरावधारक या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी इचलकरंजीला जाऊन त्या ठिकाणी खान अब्दुल गफ्फार खान नावाची महानगरपालिकेची शाळा आहे, त्या शाळेमध्ये मतदान केंद्र ठेवलेलं आहे. जरासं गैरसोयीच आहे, पण आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि व्यक्तिगटात जसं चित्र आहे त्याचप्रमाणे संस्था गटाचे विमान सात चिन्ह असणार आहे आणि महिला दोन आहेत, अनुसूचित जाती जमातीचे एक आणि दहा मतच द्यायचा अधिकार आहे तिथेही. आपण सर्वांनी आम्हाला भरघोस मताने विजयी करावं आणि आम्हाला शेतकरी संघामध्ये परत एकदा काम करण्याची संधी द्यावी. आपण आपण आणि आमच्या नेत्यांनी आमच्यावर टाकलेल्या विश्वासाला आम्ही पात्र राहू एवढी मी आपल्याला हमी देतो.